मी आज बाईपण भारी देवा हा चित्रपट पुणे येथे पाहिला आणि जेव्हा मी पाहिला तेव्हा मला अतिशय आनंद झाला आणि मस्त वाटलं, कारण चित्रपटगृहामध्ये सगळ्या महिला फक्त चित्रपट बघत नव्हत्या, तर त्या स्वतःहून अनुभव पण घेत होत्या आणि एन्जॉयही करत होत्या. आणि खरी गोष्ट आहे की आपण आपल्या आयुष्यात खूप गुरफटून जातो, आनंद घ्यायलाच विसरतो. आपलीच प्रश्न आणि आपलीच उत्तरं हेच या चित्रपटात गेल्यावरती कळतं की आपण आपल्या स्वतःला किती गुरफटून घेतलेलं आहे. आणि म्हणूनच नक्कीच प्रत्येक महिलेने अगदी चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा. आणि नुसत्या महिला नाही तर पुरुषांनीही पाहिलं पाहिजे, तरच समजून येईल की बाबा महिलांना किती प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यातनं त्यांना बाहेर काढण्यासाठी आपणही थोडी मदत करावी. आणि म्हणूनच मी विनंती करते प्रत्येकाने, घरातल्या प्रत्येकानं हा चित्रपट जाऊन नक्कीच एकदा बघा. बाईपण भारी देवा, बाईपण भारी देवा, बाईपण भारी देवा.